देश-विदेशातील विविध प्रांतामधील ड्रायफ्रुट्स एकाच छताखाली आता मिळणार आहेत. ड्रायफ्रुट्स हाऊस हे नवं शोरूम Kolhapur आतील राजारामपुरी पाचव्या गल्लीतील कॅपिटल बिल्डिंगमध्ये सुरू झालंय. माजी आमदार महादेवराव mahadik यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत या दुकानाच्या ग्राहक सेवेचा शुभारंभ आज करण्यात आला. या दुकानात ग्राहकांच्या ड्रायफ्रुट्स विषयक सर्व गरजा निश्चित पूर्ण होतील असा विश्वास mahadik यांनी व्यक्त केला. जगभरातील विविध देशांमधील आणि प्रांतातील उत्तमोत्तम दर्जाचे ड्रायफ्रुट्स Kolhapur आतील ग्राहकांना एकाच छताखाली उपलब्ध व्हावेत या हेतूनं राजारामपुरी पाचव्या गल्लीतील बस रूटमध्ये कॅपिटल बिल्डिंगच्या एक नंबरच्या गाळ्यात ड्रायफ्रूट हाऊस हे दुकान सुरू झालंय. आज माजी आमदार महादेवराव mahadik यांच्या हस्ते या दुकानाच्या ग्राहक सेवेला सुरुवात झाली. यावेळी Channel B व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik, पुष्कराज क्षीरसागर, रहीम सनदी, माजी महापौर दीपक जाधव, माजी नगरसेवक मुरलीधर जाधव, राहुल बंदोडे, मारुती कलकुटकी यांची प्रमुख उपस्थिती होती. ड्रायफ्रूट हाऊसच्या टीमनं मान्यवरांचं स्वागत केलं. या दुकानामध्ये जगभरातील उत्तम दर्जाचे ड्रायफ्रुट्स उपलब्ध असल्याची माहिती देण्यात आली. त्यामध्ये विविध प्रकारचे काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड, पंचरत्न मुसळी, मामरा, रेझिन नट्समध्ये विविध प्रकार, विशेषतः Brazil nuts, pecan nuts, pine nuts यांची मोठी व्हरायटी इथं उपलब्ध आहेत. तसंच प्रोटीन बीन्स, आवळा, जॅगरी पावडर, सीड्स, पंपकिन, अंजीर, ड्रायफ्रूट चिक्की आणि खजूर प्रेमींसाठी खजुराचे विविध प्रकार, त्यामध्ये अजवा, मेजदूल, सफवी यासह विविध प्रांतातील खजुराचे असंख्य नमुने उपलब्ध आहेत. तसंच विविध प्रकारचे मसाले आणि या दुकानाचं विशेष आकर्षण म्हणजे दुबईच्या मुनाफासह विविध प्रांतातील अनेक आकर्षक आणि गोड चॉकलेट्सची मोठी व्हरायटी इथं पाहायला मिळते. या दुकानात नव्याण्णव टक्के ड्रायफ्रुट्स हे जगभरातील विविध देशांमध्ये अस्सल ड्रायफ्रूट असून शुभारंभानिमित्त पंधराशे रुपयांच्या खरेदीवर ग्राहकांना आकर्षक गिफ्ट दिलं जाणार असल्याचं ड्रायफ्रुट्स हाऊस टीमनं सांगितलं. शुभारंभावेळी विविध मान्यवर उपस्थित होते.